नमस्कार मित्रांनो, नाशिक जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील मागासवर्गीय बेरोजगारांना चारचाकी व मालवाहतूक योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून वीस टक्के सेस अंतर्गत वाहन पुरविण्यात येणार आहे. त्यानुसार ज्या युवकांना सदर योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी आपले अर्ज जमा करण्याचे आवाहन जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाकडून करण्यात आलेले आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता जिल्हा परिषद वीस टक्के अंतर्गत ग्रामीण भागातील मागासवर्गीय बेरोजगारांना चारचाकी मालवाहतूक वाहन पुरविणेस पुरविणेस अनुदान देणे ही योजना घेण्यात आलेली आहे. त्यानुसार नाशिक जिल्ह्यातील सर्व पंचायत समितींना शासन निर्णयातील अटी व शर्तीनुसार सदर योजनेस व्यापक प्रसिद्धी देऊन सदर योजनेचा लाभ घेण्याबाबत लाभार्थ्यांना आवाहन करून पात्र लाभार्थ्याचे परिपूर्ण प्रस्ताव गटवि गटविकास अधिकारी यांच्या शिफारशीसह सादर करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. अर्ज करण्याची मुदत वाढवून तीस सप्टेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. सदर योजनेच्या अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये नंबर एकची जी अट आहे, ग्रामीण भागातील बेरोजगारांना व्यवसायासाठी चारचाकी मालवाहतूक वाहन पुरविणे अनुदान देणे या योजनेचा कालावधी हा तीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. लाभार्थ्यास त्या तारखेच्या आत वाहन खरेदी करणे अनिवार्य राहील. वाहन खरेदी बाबतचे देयक सादर केल्यानंतर त्यांना देय असलेली रक्कम म्हणजेच पैसे त्यांना दोन लाख रुपयाचे अनुदान त्यांच्या राष्ट्रीयकृत बँकेतील खात्यामध्ये डी बी टीद्वारे हस्तांतरित करण्यात येतील. जेव्हा तुम्ही गाडी खरेदी करसाल तेव्हा तुमच्या बँक खात्यामध्ये सरकार तुमचे दोन लाख रुपयाचं अनुदान हे तुमच्या महा डी बी टीद्वारे तुमच्या बँक खात्यात पाठवले जातील असं सांगण्यात आलेलं आहे. सदर नंबर दोन आहे, सदर योजने अंतर्गत लाभार्थी हा मागासवर्गीय म्हणजेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व नवबौद्ध या सर्वांगाचा म्हणजेच या कास्टचा असावा लागतो. जातीचा दाखला सक्षम प्राधिकाऱ्याचा असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे आणि तेही ओरिजिनल पाहिजे. लाभार्थ्याच्या निवडणीबाबत ग्रामसभेचा ठराव जोडणे आवश्यक राहील. नंबर चार आहे, लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख वीस हजाराच्या आत असावे. त्यामध्ये तुम्हाला उत्पन्नाचा दाखला सन दोन हजार तेवीस आणि चोवीस आर्थिक वर्षातील दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत वैध असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुमच्याकडे मित्रांनो नवीन उत्पन्नाचा दाखला तयार करून घेणे आवश्यक आहे. ते तुम्हाला दीड एक लाख वीस हजाराच्या आत तुमचं उत्पन्न असलेला पाहिजे. नंबर पाच आहे, लाभार्थ्याने यावर्षी सदर योजनेचा लाभ घेतलेला नसल्याबाबत स्वयंघोषणापत्र आवश्यक असणार आहे. समजा तुम्ही एखाद्या योजनेचा लाभ घेतलेला नसला तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच एका आर्थिक वर्षात एकच योजनेचा लाभ घेणे देण्यात येणार आहे. नंबर सहा आहे, लाभार्थ्याच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती शासकीय व निमशासकीय सेवेत असेल तर त्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजेच मित्रांनो, जर तुमच्या कुटुंबातील एखादा व्यक्ती सरकारी नोकरीत असेल तर त्या त्या कुटुंबातील एखाद्याही व्यक्तीला या योजनेचा लाभ भेटणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर याबाबत शासकीय निमशासकीय नोकरीत नसल्याबाबत संबंधित ग्रामसेवकाचा दाखला जोडणे आवश्यक आहे. जर तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीत नसेल तर त्याचा एक ग्राम संबंधित ग्रामसेवकाचा दाखला जोडणे आवश्यक आहे. तर नंबर सात आहे, लाभार्थ्याकडे व्यावसायिक वाहन चालविण्यासाठी L M V T R या गटातील class of vehicle C O V म्हणजे गव्हर्नमेंट वाहन परवाना असणे बंधनकारक आहे. म्हणजेच तुमच्याकडे लायसन असणे गरजेचं आहे. नंबर आठ आहे, लाभार्थ्याने वाहनाचे इंजिन वाहनाची इंजिन क्षमता किमान पाचशे सी सी, वाहनाची अश्वशक्ती क्षमता किमान नऊ पॉईंट आठ एच पी ते बत्तीस एच पी असणे गरजेचं आहे. किमान किमान पाचशे किलोग्रॅम टार्क लोडिंगकरिता चढाव वाहनाची ताकद क्षमता अडतीस ते पंच्याहत्तर एन एम ते दोन हजार आर पी एम वस्तूचे मानांकन I S I असणे बंधनकारक आहे. समजा तुम्ही एखादी वाहन घेतलं तुमच्या शेतीमाल विक शेतीमाल आणण्यासाठी, तर तुम्हाला या योजनेसाठी जी काही माहिती सांगितली ती पूर्ण करणे गरजेचं आहे. त्या गाडीमध्ये तुमच्या क्षमता असणे गरजेचं आहे. दोन हजारचा आर पी एम असणे गरजेचं आहे. पाचशे किलो वजन हे तुमची गाडी नेणारी असली पाहिजे. तुमचं वाहन नऊ पॉईंट आठ एच पी ते बत्तीस एच पीपर्यंत असणं गरजेचं आहे आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची क्षमता ही पाचशे सी सी असणे आवश्यक आहे. तर वस्तू खरेदी केल्यानंतर लाभार्थ्याने वाहनाचा फोटो, वाहनाचे आर सी बुक, वाहनाचा विमा, वाहनाचा टेस्ट रिपोर्ट, तपासणी अहवाल जोडणे आवश्यक राहील. वरील स्पेसिफिकेशनपेक्षा कमी स्पेसिफिकेशन वाहन खरेदी करता येणार नाही. तर लाभार्थ्याला वरील स्पेसिफिकेशननुसार किंवा अधिक क्षमतेचे वाहन घेण्याची मुभा असेल, परंतु लाभार्थ्याला दोन लाख लक्ष इतके अनुदान देय राहणार आहे. म्हणजेच तुम्हाला दोन लाखापर्यंत अनुदान देय ला राहणार आहे. त्यापेक्षा अधिकचे अनुदान लाभार्थ्याला स्वतः भरावे लागणार आहे. तसेच दोन लाख लक्ष अनुदान व्यतिरिक्त अधिकचा निधी लागल्यास लाभार्थ्याने बँकेकडून फायनान्स करण्याची मुभा माननीय जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेने दिलेली आहे. लाभार्थ्याला वाहनाची आर टी ओ कार्यालयात नोंदणी करणे अनिवार्य असणार आहे. त्यासाठी लागणारा खर्च R T O plus tax, नोंदणी फी, इन्शुरन्स इत्यादी खर्च लाभार्थी स्वतः करावा लाभार्थ्याला स्वतः करावा लागणार आहे. त्यानंतर वाहन नोंदणीकृत झाल्यानंतरच अनुदान वितरित करण्यात येणार आहे. समजा तुम्ही एखादी गाडी घेतली तर ती तुमच्या नावावर झाली समजा, तरच तुम्हाला हे अनुदान भेटलं जाणार आहे. नंबर दहा आहे, लाभार्थ्याने वाहनाची खरेदी करून त्याचे देयक व वाहनाबरोबर फोटो काढून test report, G S T S G S टीचे देयक plus A R A I प्रमाणपत्र समन्वयित सादर करणे आवश्यक राहील. प्रमाणपत्र सादर केल्यानंतर लाभार्थ्याच्या राष्ट्रीयकृत बँकेत म्हणजेच तुमच्या जी काही सरकारी बँक आहे त्याला आधार संलग्न म्हणजेच आधार जोडणी खात्यात आर टी जी एस किंवा ई सी एसद्वारे अनुदान दिलं जाणार आहे, म्हणजेच वर्ग केलं जाणार आहे. नंबर अकरावा आहे, लाभार्थ्याला सदरचे वाहन विक्री करता येणार नाही. तुम्ही हे वाहन विकत घेतल्यानंतर तुम्हाला हे वाहन पुन्हा विकता येणार नाही असं समाज कल्याणातर्फे सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्हाला जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाला भेट द्यावी लागणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.